आदी तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर vatpurnima2024, वटपौर्णिमा कधी आहे, उपवास कसा करावा, पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी मंत्र, शुभमुहूर्त, धार्मिक महत्त्व याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि त्या अगोदर तुम्ही अजून जर आपल्या Pooja hobbies चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. मराठी नवीन वर्षात ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा म्हणजे वटपौर्णिमा. वटपौर्णिमा म्हणजे 7 जन्म तोच पती मिळवण्यासाठी महिलांनी करायचे व्रत. हे व्रत केल्याने आपल्या पतीला जास्त आयुष्य मिळते आणि पुढच्या 7 जन्मामध्ये 7 जन्मांसाठी आपल्याला तोच पती मिळतो हे आपण सर्वजण पूर्वीपासून ऐकत आलेलो आहे किंवा अशी पद्धत आपल्या समाजामध्ये आजही आहे. वटवृक्ष हा अतिशय दीर्घायुष्य असल्याचे झाड आहे, त्यामुळे त्याची पूजा केल्याने त्याचप्रमाणे आपल्या आपल्या पतीलाही दीर्घ आयुष्य लाभावे व आपल्यालाही दीर्घ आयुष्य किंवा दीर्घ सौभाग्य प्राप्त व्हावे अशी श्रद्धेने सुवासिनी स्त्रिया ज्येष्ठ शुद्ध पौर्णिमेला वटवृक्षाची पूजा करतात, म्हणून या तिथीला वटपौर्णिमा असे म्हणतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण यंदा वटपौर्णिमा कधी आहे, तारीख, वार, पौर्णिमा तिथी, सुरुवात आणि समाप्ती, त्याचबरोबर वटपौर्णिमेचा उपवास कसा करावायचा आणि वटपौर्णिमेचे महत्त्व अशी संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर ज्येष्ठ पौर्णिमा अर्थात वटपौर्णिमा हा सण खास सुवासिनींसाठी असतो. महाराष्ट्रातील महिलांसाठी तर हा दिवस अगदीच खास असतो. पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखी सौभाग्य जीवनासाठी वट सावित्रीचे व्रत पाळले जाते. यंदा वटपौर्णिमा सण शुक्रवार दिनांक 21 जून 2024 रोजी साजरा केला जाणार आहे. आपल्या हिंदू कॅलेंडरनुसार यावेळी वटसावित्री व्रताचा शुभमुहूर्त म्हणजेच पौर्णिमेची सुरुवात शुक्रवारी सकाळी 7:31 ते शनिवारी सकाळी 6:37 असेल. म्हणजेच पौर्णिमा तिथीची सुरुवात 21 तारखेला शुक्रवारी सकाळी 7:31 ते शनिवारी म्हणजेच 22 तारखेला सकाळी 6:37 असणार आहे. या काळामध्ये तुम्ही कधीही वडाची पूजा करू शकता. तसेच देशाच्या इतर सर्व भागांमध्ये वटसावित्री व्रत ज्येष्ठ महिन्याच्या अमावस्येलाही केले जाते, पण पंचांगानुसार महाराष्ट्रामध्ये 21 जूनला ज्येष्ठ पौर्णिमेला वटसावित्रीचे व्रत पाळले जाणार आहे. या दिवशी वडाच्या वृक्षाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. वडा वृक्ष अनेक वर्ष आयुष्य असणारा भक्कम वृक्ष म्हणून ओळखला जातो.
पूर्वीच्या स्त्रिया 3 दिवसाचे व्रत करायच्या, मात्र आता पौर्णिमेच्या दिवशी स्त्रिया उपवास करून वडाच्या झाडाची पूजा करतात. म्हणजेच खरं तर ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीपासून पौर्णिमेपर्यंत हे व्रत करायची असते. 3 रात्र व्रत करावे असे सांगितले गेले आहे, तरी 3 दिवस बरेच जण उपवास करतात. शक्य असल्यास फक्त पौर्णिमेचा उपवास करावा. या दिवशी स्त्रिया वटवृक्षाची पूजा करून मला व माझ्या पतीला आरोग्य, संपत्ती, आयुष्य लाभू दे, अनेक धनधान्य, मुले बाळ, संसाराचा विस्तार होऊ दे, भरभराटी येऊ दे असे वट पौर्णिमेला गाऱ्हाणे गातात. सनातन धर्मात अनेक विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेला व्रत करतात. पौर्णिमेला वटसावित्री व्रत पाळतात. या दिवशी आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखी संसारासाठी दिवसभर निर्जल उपवास केला जातो आणि मग वडाची पूजा करून 7 जन्मासाठी हाच नवरा मिळावा ही प्रार्थना करते. आता बऱ्याच ठिकाणी स्त्रिया पौर्णिमेच्या दिवशी दिवसभर उपवास करतात, पण काही ठिकाणी अशी पद्धत आहे की सकाळपासून फक्त वडाची पूजा होईपर्यंत उपवास केला जातो आणि मग वडाची पूजा एकदा का झाली की मग त्यानंतर हा उपवास सोडला जातो. त्या तुमच्याकडे सुद्धा अगदी तशीच पद्धत आहे आणि आम्ही सुद्धा फक्त सकाळपासून वडाची पूजा होईपर्यंत उपवास करतो. तर काही ठिकाणी बघा पौर्णिमेचा उपवास केला जातो आणि संध्याकाळी उपवास सोडला जातो आणि त्यानंतर मग घोडा म्हणजे गोडाधोडाचा नैवेद्य दाखवून किंवा गोडाधोडाचं काहीतरी खाऊन उपवास सोडतात. पण तुमच्या भागामध्ये ज्या पद्धतीने हे व्रत केले जाते त्यानुसार तुम्ही करू शकता. असे मानले जाते की या पवित्र वृक्षाखाली पूजाविधी केल्यास भक्ताच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. ज्या रीतीने सावित्रीने तिचा पती सत्यवान यमराजाकडून परत मिळवला, त्याचप्रमाणे हे शुभ्र पाहणाऱ्या स्त्रिया सौभाग्यपती व सुखी विवाहित जीवन प्राप्त करतात. असे हे वटसावित्रीचे व्रत सुवासिनी स्त्रिया अतिशय श्रद्धेने व निष्ठेने करतात. वटवृक्षाच्या फांद्यांना आणि पारंब्यांना सावित्रीचे रूप मानले जातं, कारण देवी सावित्री तपस्या करून पती सत्यवानाचे प्राण यमाकडून परत आणले होते. असे मानले जाते की वटपौर्णिमेचे महत्त्व पतीच्या दीर्घायुष्यासाठी पत्नी वटसावित्रीचे व्रत ठरवते. धार्मिक मान्यतेनुसार हे व्रत केल्याने पतीच्या सर्व अडचणी दूर होतात. वटसावित्रीच्या आख्यायिकेनुसार या व्रताच्या प्रभावामुळे सावित्री देवीचा पती सत्यवानाला मृत्यूची देवता यमराजाने जीवनदान दिले. याशिवाय हे व्रत ठेवल्याने विवाहित येणाऱ्या समस्यांपासूनही सुटका मिळते. वटवृक्षाच्या खोडात विष्णू, मुळात ब्रह्म आणि फांद्यात शिव राजमान आहे. तसेच वडाच्या झाडाच्या बऱ्याच फांद्यांना पारंब्या असतात आणि यालाही सावित्री मातेचे रूप मानले गेले आहे. त्यामुळे वटवृक्षाचे पूजा केल्याने देवाची आशीर्वाद लागतात असे मानले जातं. मनातील इच्छा पूर्ण होताच आपल्याला जर संतान प्राप्तीसाठी देखील अनेक महिला या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करतात. वडाच्या झाडाचे आयुष्य हे अखंड असते. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथीला वटवृक्षाच्या सावलीत देवी सावित्रीने आपल्या पतीला पुनर्जीवन मिळवून दिले होते. या दिवसापासून वटवृक्षाची पूजा केली जाऊ लागली. थोडक्यात म्हणायचं तर पौर्णिमेच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रिया उपवास करतात, वटवृक्षाची पूजा करतात, एकमेकींना वाण देतात, नंतर सावित्रीची कथा ऐकतात. पतीला दीर्घ आयुष्य लाभावे यासाठी हे व्रत करतात आणि वडाची पूजा केल्यानंतर 7 जन्मासाठी हाच नवरा मिळावा ही प्रार्थना करतात. अशा प्रकारे वटपौर्णिमेच्या व्रत हे केलं जातं. तर vatpurnima2024 वटपौर्णिमा कधी आहे, उपवास कसा करावा, पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी कोणतं मंत्र बोलावा, शुभ मुहूर्त, धार्मिक महत्त्व याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे मी जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.